Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
नाशिकजवळील ओझर शहरात चोरीच्या घटनांचा वाढता आलेख चिंताजनक ठरत असतानाच बुधवारी रात्री चोरट्यांच्या एका टोळीने एकाच रात्री तीन वेगवेगळ्या ठिकाणी चोरी करण्याचा प्रयत्न केला. गस्त घालत असलेल्या पोलीस पथकांमुळे चोरट्यांचे मनसुबे पूर्णतः उधळले गेले आणि पोलिसांनी पाठलाग करून त्यांना पकडले. चोरट्यांच्या या टोळीने रात्रीच्या अंधारात सर्वात आधी एका दुकानाची चोरी केली. टोळीने एक बंद घर फोडण्याचे ठरवले. चोरट्यांनी कटरचा वापर करून घराचे दरवाजे आणि खिडक्या कापून आत प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. तिसऱ्या घटनेत याच टोळीने शहरातील एका वाईन शॉपला आपले लक्ष्य केले. वाईन शॉपमध्ये चोरी होत असताना त्याचवेळी पोलीस गस्त पथकाचे वाहन तेथे पोहोचले. पोलिसांना पाहता चोरट्यांमध्ये पळापळ झाली आणि त्यांनी तात्काळ घटनास्थळावरून पळ काढण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी चोरट्यांचा तात्काळ पाठलाग केला आणि त्यांना पकडले. यामुळे ओझर शहरात होणारी मोठी चोरी टळली. या घटनेमुळे ओझर परिसरात पुन्हा एकदा भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नागरिकांनी पोलीस प्रशासनाकडे रात्रीची गस्त तातडीने वाढवण्याची मागणी केली आहे.